तर हे मित्रांनो, कशा आहात तुम्ही? स्वागत करतो Kartik Aher vlogमध्ये. तर आजचा ब्लॉग चालू करत सारे किचनमधून. तर चहा गरम करतो, मस्तपैकी चहा प्यायचा आहे. चहा पिऊ आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपण बनवणार आहे घर, ते पण पत्त्याचं. तुम्ही लास्टच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, मी बोललो होतो पत्त्याचं घर बनवूया. तर चला आपण रेडी आहे पत्त्याचं घर बनवू, चहा पिऊ, मग भावाला बोलून स्टार्ट करूया आपला पत्त्याचं घर बनवायला. भेटूया तुम्हाला डायरेक्ट चहा पिल्याच्या नंतर. तर काय बाहेर चालू आहे आपला पाऊस मोठा लट. चला आता मोठा होता, थोडा बारीक झाला, थोडा थोडा पाऊस चालू आहे आपल्या इथं. तर थोड्याच वेळामध्ये आपण बनवणार आहे आपला पत्त्याचं घर. तर चहा प्यायचा मग बनवू. तर काय मी तुम्हाला घरी बोललो होतो की आपण एका चौपाटीवर जाणार आहे. त्या चौपाटीवर मी आता ब्लॉग शूट करतो आहे. त्या चौपाटीचं म्हणजे पूर्ण बनले नाही, बनायचे आणि बाकी आहे. तर मी आता त्या चौपाटीवर उभा आहे. तुम्हाला मी घरी बोललो असेल पत्त्याचं घर बनवूया. पत्त्याचं घर बनवलं आहे, पण मी व्हिडिओ काढला नाही, तुम्हाला फोटो दिसतील फक्त. तर तुम्ही बघितलं म्हणजे तुम्हाला इथं साईडला फोटो दिसत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा कसं आहे. तुम्ही बी बनवलं असेल तर लहानपणी मला सांगा. तर मी त्याच चौपाटीवर आहे ते मी तुमच्यासोबत बोलत होतो, तुम्हाला दाखवतो ती चौपाटी. तर चला. तर मित्रांनो हे बघा, इथून स्टार्टिंग होते. ते स्टार्टिंगच्या चौपाटीपासून आपल्यासमोर आहे एक गाडी, नंतर आपल्याकडे इथं खालती पायऱ्या आहेत, तिथं आपण उभारलो होतो. ते पायऱ्या आणि इकडून खालतून बघा किती मस्त व्ह्यू भेटतोय डोंगराचा, एक नंबर व्ह्यू आहे. आणि इकडं बाजूला एक मैदान आहे. त्या मैदानामध्ये माझ्या हिशोबाने पहिलं कबड्डी खेळत होते, पण आता पावसामुळं कोण खेळत नाही, म्हणजे पाऊस असल्यावरतीच खेळतात, नाहीतर असं खेळत नाहीत. तर या साईडला असे डोंगर आहेत, समोर टावर आहे, त्या टावरचं जिओचं नेटवर्क. आणि इकडच्या साईडला इकडे एक असे लाईटीचे मोठे मोठे खंबे लावलेत, एवढे मोठे खंबे आहे. आणि काय आम्ही तिथं उभारलो आहे, तिथं आम्हाला म्हणजे बोलतात फक्त नऊ पायरी म्हणून, म्हणजे या जागेला नऊ पायरी म्हणून ओळखतात. आणि पण पुढे आहे ती, आता आम्ही पुढे थोडं थोडं चालत जातो आहे, कारण की मी काल पण आलतो, कारण की मित्रांसोबत होतो म्हणून मी ब्लॉग बनवला नाही जास्त. तर चला आपण पुढे जाऊ.
I wanna be a weekend lover. Yeah, I'ma be the best damn lover you got. I wanna mess up your covers.
I don't wanna meet your mother. Never ever ask me how I've been. Remember why you have my number.
उगाच फिरण्यासाठी आलो इथं. कधीच्या काळी आम्ही येत नाही. आणि समोरच्या डोंगरच्या तिथं बघा, आज मौसम खुल्ला आहे, म्हणजे दिवस खुल्ला आहे म्हणून डोंगर पण दिसत नाही, तर डोंगर पण दिसत नाही. समोर एक डोंगर आहे, पण तिकडं आपल्याकडं जवळ डोंगर आहे. तिकडे एक मोठा ब्रिज पण आहे, तुम्ही ले ब्लॉकमध्ये बघितला असेल तो मोठा ब्रिज. त्या ब्रिजमधून आपल्या आता ट्रेन गेले, तुम्हाला दिसतच असेल. आणि पुढे रोड आहे. बाय the way guys, view मस्त येतं, कारण की पूर्ण खुल्लं खुल्लं आहे ना, म्हणून व्ह्यू मस्त येतं. तर इथं एक छोटंसं झाड पण आहे मोठं, म्हणजे छोटं नाही मोठंच आहे. तर झाडाचे आपण सिनेमॅटिक शॉट घेऊ आणि मग चालू पुढे. चला.
I wanna be a weekend lover. Yeah, I'ma be the best damn lover you got. I wanna mess up your covers. I don't wanna meet your mother. Never ever ask me how I've been. Remember why you have my number. I'm the best thing that has ever happened to you. Here's your time to shine. Now show me what you can do. The way my hands feel on your body, the way we're dancing in the dark. With every move I make, you're falling. The way my lips feel on your body, the way we're moving in the dark. With every breath we take, you're falling. I ain't got no time for romance, but baby, I don't want to lead you on. Not looking for something. The best thing that has ever happened to you. Here's your time to shine. Now show me what you do. Make a move. The way my hands feel on your body, the way we're dancing in the dark. With every move I make, you're falling. The way my lips feel on your body, the way we're moving in the dark. With every breath we take, you're falling. With every breath that we're taking, with every step you're falling in love. With every move.
गाईज, इथून तर एकदम मस्त व्ह्यू येतो समोरचा. ओ बाय, खतरनाकच हा. पहिली बार आला. खतरनाक. मी पहिली बार नाही आलो, पण मला आज एकदम मस्त वाटते या व्ह्यूला बघून, कारण की माझा इथला फर्स्ट ब्लॉग आहे, तर मस्त वाटतं. By the way guys, cinematic आपण घेतलेले आहेत. चला थोडंसं पुढे जाऊ आणि मग भेटू आपल्याला.
फायनली रील पण शूट केले, सिनेमॅटिक शॉट पण शूट केलेत मस्तपैकी. सगळं रेडी आहे. आपण ब्लॉगला एडिट करण्यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला दाखवतो. तर काय जे तुम्हाला असे खंबे दिसतात ना छोटे छोटे, ते खंबे सगळं तिकडं म्हणजे पार विसर्जन घाट आहे तिकडे, गेमिंग बोलतात त्याला. त्या विसर्जन घाटापासून सगळे असे खंबे आणि अशी पूर्ण प्लेन जागा केली आहे. फक्त थोडीशी राहिली इकडची बस, बाकी सगळी झाले. तर माझ्या हिशोबाने मस्त केले. आपली रेती बंदर खूप छान होणार आहे येणाऱ्या काळामध्ये. तर 2025मध्ये तुम्हाला ही जागा परफेक्ट चौपाटी म्हणून दाखवली जाईल. तर चला थोडंसं पुढे जाऊया आणि मग घरी जाऊया सीधा.
I wanna be a weekend lover. Yeah, I'ma be the best damn lover you got. I wanna mess up your covers. You love, you love, you love. I don't wanna meet your mother. Never ever ask me how I've been. Remember why you have my number. You love, you love, you love. I'm the best thing that has ever happened to you. Here's your time to shine. Now show me what you can do. The way my hands feel in your body, the way we're dancing in the dark.
म्हणजे सगळ्यात पाण्याच्या जवळ. तर तुम्हाला दाखवतो पाणी किती आमच्या थोडंसं 4 फूट खालती आहे. तिथं पायरी आहे, त्याच्या खालती बघा पाणी, म्हणजे माझ्या हिशोबाने असेल जास्त असेल. समोर मस्त जंगल. आणि मित्रांनो, तुम्हाला तुमचं म्हणजे घरामध्ये कोणी तुमच्यासोबत झगडे केले, भांडणं झाले, तुम्ही इथे येऊन रिलॅक्स झाला ना, तुम्हाला एकदम पॉझिटिव्ह वाईब येईल. म्हणजे इथली जागापेक्षा कुठलीच जागा भारी नाही. इथं आला तर तुम्हाला असं वाटेल की म्हणजे कुठल्या जंगलामध्ये नाही तर कुठल्या तरी एका निसर्गा भागामध्ये जाऊन बसलो. ही जागा एकदा चौपाटी बनली नाच बनली तर ही चौपाटी म्हणजे ठाण्याहून मोठी चौपाटी मानली जाणार आहे. चला जाऊया आता घरी. मित्रांनो, आम्ही आलो आहे आता रोडवरती, आपल्या मुंबई पुणे हायवेवरती. तर इथून पण मस्त व्ह्यू येतोय डोंगराचा, निळं निळं ढगं दिसतात मस्तपैकी. आणि हे ब्रिज ते तुम्हाला दाखवलेलं आपण ट्रेनवरून. समोर एक बोगदा आहे, त्या बोगद्यामध्ये म्हणजे जायचा रस्ता आहे. आपण बोगद्यातून जात नाही, आम्हाला सवय नाही, बोगद्यातून आम्ही कधी जातच नाही. इथून ऑफ रोडिंगचा रस्ता आहे. तर आलो रोडवरती, तुम्हाला आता घरी भेटू डायरेक्ट. तर काय फायनली घरी पोहोचलेलो आहे. तर आता खाऊया आपले लाडाचे मोदक आणि मग भेटू डायरेक्ट आरतीच्या टायमाला. तर डायरेक्ट भेटूया आरतीला.
I don't wanna meet Your mother. Never ever ask me how I've been. Remember why you have my number. I'm the best thing that has ever happened to you. Here's your time to shine. Now show me what you can do.
मित्रांनो, घरी आले, आरती पण झाले, डिनर पण झाले. तर आता करूया ब्लॉगला एंड. आपल्याला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, लाईक करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. गणपती बाप्पा मोरया.